सर्वप्रथम श्री राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी वंदन करतो. आजचा कार्यक्रम खूप सुंदर आहे. शिवराज्याभिषेक दिन आहे. या दिनानिमित्त आपल्या सर्वांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. उपस्थित मान्यवर या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत. वेळ आणि याचा अधिक वेळ न घेता मला वाटतं उपस्थित सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष खोत सर असतील, स्मिता राजवंश मॅडम असतील, अरुणदादा असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. कॉलेजचे आपले प्राचार्य असतील आणि विद्यार्थी मित्रांनो आणि विविध संस्थेचे असलेले सर्व अधिकारी पदाधिकारी. खरं तर आजचा हा दिवस फार सुंदर आहे आणि मला वाटतं मला पर्यावरणाविषयी बोलण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं जर आपण पाहिलं तर त्यांची विशेष ओढ पर्यावरणावर होती. त्यांनी अनेक याच्या माध्यमातून आपण आज्ञापत्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांनी सांगितले की हे जतन आणि संवर्धन करणं फार गरजेचं आहे. आणि मला वाटतं वन विभागामध्ये काम करत असताना आमचं तेच काम असतंय की माणसांना चांगल्या प्रकारचा श्वास घेता कसा येईल आणि त्यांचं आरोग्य कसं चांगलं जाईल, हा आमचा ध्यास असतो प्रत्येक वेळेस करण्यापाठीमागे. परंतु याच्यामध्ये फार संकट येत आहेत, म्हणजे झाडं लावली जात आहेत आणि झाडं स्थानिकांकडून जाळली जात आहेत. फार अवघड स्थिती आहे. वाईट वाटतं लोकांना बोलायला गेलं तर, परंतु हे होता कामा नये, कारण भविष्यामध्ये आपलाच परिवार नष्ट होणार आहे. हे आज मी याच्यासाठी बोलतोय की जर आपण याच्याकडे लक्ष दिलं नाही, फक्त आपण आपल्या पोटाचा विचार केला, आपल्या प्राण्यांचा जर विचार केला पाळलेला, तर भविष्यामध्ये मानवजाती संपुष्टात यायला वेळ लागणार नाही. आणि जर आपण हा विषय आज जर मन लावून जर घेतला नाही, भविष्य 100% आपला अंधकारामध्ये आहे. हा अंधकार जर दूर करायचा असेल तर मला वाटतं वन विभागातील प्रत्येक माणसासोबत मिळूनच काम केलं पाहिजे. हे वन्य प्राणी जगवण्यासाठी आपण कुठेतरी योगदान दिलं पाहिजे, कारण आपण फक्त झाडे लावतो सेल्फीसाठी. आपली झाडं जी लावली जातात फक्त सेल्फीसाठी लावली जातात आणि लावल्यानंतर त्या झाडांकडे कुणी पाहत नाही. फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून ही जे वन्य प्राणी जे झाडं लावतात ह्या डोंगर माथ्यावर कुठेतरी विष्ठेच्या माध्यमातून बिया पडतात त्यांच्या विष्ठेच्या माध्यमातून, आणि ही जी समृद्ध जंगल आपल्याला पाहायला मिळतात त्यांचं कारण फक्त एक दोन पशुपक्षी. हे पशुपक्षी जगणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणूनच त्यांना आपल्या देवी देवतांच्या वाहनांच्या ठिकाणी त्यांना स्थान दिलेलं आहे प्रत्येक मंदिरामध्ये, कारण देवदेवतेंची वाहन आहे फक्त पशु आणि पक्षीची. आणि त्या माध्यमातून संदेश दिलाय की तुम्ही देवांना जसं जपताय तसं हे वन्य प्राण्यांना जपा. त्याच्या पाठीमागचं हेच कारण आहे, कारण हे जंगल जर समृद्ध जर झाली नाही आणि समृद्ध ठेवण्याचं काम हे पशुपक्षी करतायत. आज आपण ह्या ठिकाणी पाहतोय, मला वाटतं जुन्नर तालुक्यातील अनेक डोंगर या ठिकाणी जळाले. अक्षरशः हे डोंगर जळाले नाही, प्रत्येक माणसाचं हृदय जळालेले आहे, आपल्याला माहिती पाहिजे. आपण अनावधानाने डोंगर पेटवतो, अनावधानाने आपण कुठेतरी शेतामध्ये बांध पेटून देतो आणि याच्यामध्ये हा फार मोठा धोका आपल्याला पत्करावा लागतो. जुन्नर तालुक्याचं टेम्परेचर ह्या वर्षी आपण पाहतोय की 42 डिग्री सेल्सिअस आणि दिल्लीचं 53 डिग्री सेल्सिअस.
ह्या तापमानाचा जर विचार केला नाही तर भविष्यामध्ये आपल्याला भूकमारीची वेळ येणार, कारण हे तापमान वाढत गेलं तर शेती होणार नाही, शेती अक्षरशः बेचिराख होणार आहे. मला वाटतं आत्ताच उडताना पक्षी बेशुद्ध होत आहेत, पळताना प्राणी बेशुद्ध होत आहेत आणि माणसांना चक्कर येऊन माणसं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होत आहेत. याचं कारण आहे जागतिक तापमान वाढ. आपण हे जे डोंगर पेटवतो याच्यापासून जो कार्बन निर्माण होतो या कार्बनमुळे ॲक्च्युली उष्णता वाढते आणि याच्याकडे आपण लक्ष देत नाही. आपण आपल्याच धुंदीमध्ये जगतो. आपण जगण्याचं माध्यम पैसा धरतो आपण, पण जगण्याचं माध्यम जर पर्यावरण ज्या वर्षी आपण धरायला लागलो त्यामुळे त्या वर्षी खऱ्या अर्थाने तेव्हापासून आपल्या लाईफमध्ये सुधारणा व्हायला सुरुवात होते. आजचं माणसाचं लाईफ फक्त 55 ते 60 वर्ष राहिलेलं आहे आणि हे माणसंच कारणीभूत आहेत. फक्त आपलं आयुष्य कमी करायला माणसं कारणीभूत आहेत. जर आपण ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं नाही तर मला वाटतं येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या फार बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. आम्ही जगलोय, खोतसर असतील, मॅडम असतील, किंवा आम्ही जगलोय चांगल्या प्रकारे, आम्ही पुण्यच करून ठेवलं नाही, तुम्ही जगू शकणार नाही. पूर्वजांच्या पुण्य आज आम्ही जगतोय, परंतु आज आम्ही पुण्य करायला पुढे येत नाही आणि ज्याचा परिणाम येणाऱ्या पिढ्यांना भोगावा लागणार आहे हे फार निश्चितच आहे. म्हणून आपण कुठेतरी संवर्धन केलं पाहिजे. याच्यातून माणूस स्वतःहून घडला पाहिजे. मला बोलवायची गरज नाही की तुम्ही माझ्याकडे आणि इथं झाडं लावू लागा, नाही, स्वतःसाठी स्वतःनी झाड लावलं पाहिजे. ही संकल्पना ऍक्च्युअली केलीच पाहिजे. स्वतः श्वास घेताय, स्वतःसाठी झाडं लावा आणि ह्या झाडांमुळे हा हवेतील कार्बन खऱ्या अर्थाने शोषला जातो आणि याच्यामध्ये जे असणारं ऑक्सिजनचे प्रमाण हे आपल्याला फुफ्फुसाला इझी घेता येतं. नाही तर आज आपल्या फुफ्फुसाला हवेतून ऑक्सिजन शोषून घ्यावा लागतोय म्हणून 4 पट आपलं हृदय काम करतंय आणि हृदयविकाराचे जे आजार होत आहेत किंवा हृदयविकाराचे झटके येतात त्याचं कारण आहे की 4 पट आपलं काम हृदयाला करावं लागतं. आज मुलगा जन्माला, मुलगी जन्माला आली तर कावीळ घेऊन जन्माला येते. पूर्वीच्या काळी अशी प्रथा नव्हती, कारण आम्ही केलेलं विष, शेतीमध्ये पडलेलं विष, आम्ही खातोय विष. हा जो भाग आहे हा फार डोळे उघडणारा भाग आहे आणि याच्याकडे जर आपण लक्ष दिलं गेलं नाही तर मला वाटतं मानवजात नावाचा हा प्राणी भविष्यामध्ये निश्चितच संपलेला आपल्याला पाहायला मिळेल. याचं कारण मी तुम्हाला सांगतो, जाता जाता मी जास्त वेळ घेणार नाही. अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत, अनेकांचे विचार तुम्हाला या ठिकाणी थोडे क्यात का होईना पण ऐकायचे, जेणेकरून कुठेतरी थोडाफार तरी दिवा ज्योत आपल्या ज्ञानामध्ये पेटेल आणि ह्या माध्यमातून कुठेतरी निसर्ग संवर्धन होईल असं या माध्यमातून मला सांगावं वाटतं. हे का सांगतोय, कारण हा फार महत्वाचा मुद्दा आहे, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. जो तो आपल्या धुंदीमध्ये जगतो. मी मगाशी सांगितले का पैसा हे माध्यम आपण फक्त जगण्याचं माध्यम मानलेलं आहे, पण खऱ्या अर्थाने आयुष्याचं खरं माध्यम असेल ते पर्यावरण आहे. कारण तुम्हाला श्वास देणारा पर्यावरण आहे. एक वेळ पाणी नाही पिलात तर 2 दिवस जगशाल, एक वेळ जेवण नाही केलं तर 4 दिवस जगशाल, परंतु एक वेळ जर तुम्हाला श्वास नाही भेटला तर मला वाटतं काही क्षणात तुम्ही या ठिकाणी संपलेले असाल. म्हणून पर्यावरणाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे हा प्रत्येक माणसाने बदलणं फार गरजेचं आहे.
आणि जोपर्यंत बदलत नाही, जग बदलायचं असेल तर फक्त स्वतः बदलायला पाहिजे, जग बदलायला वेळ लागणार नाही. आणि जर आपण बदलू शकलो नाही, मला वाटतं कितीही काही करा, कितीही सुधारणा करा, जग बदलू शकत नाही. त्यासाठी फक्त एकमेव प्रत्येकाने स्वतःत बदल करणं फार गरजेचं आहे. अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये माणसापाठीमागं 2700 झाडं आहेत आणि इंडियाच्या माणसापाठीमागं फक्त 4 झाडं आहेत. किती हलाखीचे दिवस आहे पहा. जागतिक तापमानवाढीमध्ये जर आपल्या भारताचा नकाशा जर पाहिला, टोटल रेड झोनमध्ये भारत पाहायला मिळेल आपल्याला. फार भयानक स्थिती इंडियाची, फार भयानक स्थिती. कारण आम्ही पर्यावरणाला त्या दृष्टिकोनातून पाहिलंच नाही. जग पर्यावरणाला जगायच्या माध्यमातून पाहते आणि आम्ही इंडियामध्ये जगायचं माध्यम हा पैसा पाहतो. फार वाईट परिस्थिती आहे आजची. आणि हे घटक जर चेंज झाले नाही तर भविष्यामध्ये मगाशी सांगितले की आपल्या पिढ्या बरबाद व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून 1988 साली 198 देश एकत्र आले आणि त्यांनी IPCC नावाची एक संस्था स्थापन केली, जिचं नाव intergovernmental panel of climate change. फक्त क्लायमेटवर काम करते ही संस्था. आणि या संस्थेमध्ये 198 देशातील 1100 शास्त्रज्ञ काम करतायत. किती शास्त्रज्ञ काम करतायत? 1100 शास्त्रज्ञ काम करतायत. या शास्त्रज्ञांचं जे मत आहे ते फार भयानक आहे. म्हणजे तुम्हाला घाबरायचा हा उद्देश नाहीये, कुठेतरी आपले डोळे उघडले पाहिजे, कुठेतरी आपल्या हृदयामध्ये ही कुठेतरी चिंगारी पेटली पाहिजे आणि पर्यावरण जनजागृतीसाठी प्रत्येकाने पुढे यायला पाहिजे, हा त्या पाठीमागचा मेन उद्देश. त्या शास्त्रज्ञांनी जो निर्वाळा दिलाय हा 1750 पासून दिलाय. का 1750 मधून 1750ला खऱ्या अर्थाने औद्योगिकरणाला सुरुवात झाली. मला वाटतं आपला आज जे हे केंद्र उभं राहिले औद्योगिक वसाहत, मला वाटतं त्याच माध्यमातून उभे राहिले. खऱ्या अर्थाने औद्योगिकरणाला 1750ला सुरुवात झाली आणि जगातलं ग्लासगोमध्ये सगळ्यात पहिल्यांदा इंजिन जन्माला आलं. माणसाला वाटलं आपलं जीवन फार सुखकर होईल, आपल्याला बटन दाबलं की पाणी शेतामध्ये येईल, आपल्याला कष्ट करायची गरज नाही, पाणी उपसायची गरज नाही, मोठा हाकायची गरज नाही आणि आपल्याला परिश्रम करायची जास्त गरज नाही. खऱ्या अर्थाने जिथं माणसाच्या आयुष्यातलं परिश्रम संपलं तिथं खऱ्या अर्थाने माणसाचं आयुष्य कमी होत गेलं, या लक्षामध्ये घ्या. आपल्या शरीरातून घाम निघणं फार गरजेचं आहे, आपल्याला परिश्रम करणं फार गरजेचं आहे. आणि जर आपण परिश्रम करू शकलो नाही, चेअरवरल्या माणसाचं लाईफ आज पाहतोय तर आपण 55-60 आहे आणि पश्चिम पट्ट्यातील आपल्या आदिवासी लोकांचं जर लाईफ पाहिलं तर हे 80-90 वर्ष. त्याचं कारण ते चालतं पाहिजे माणसाने, कुठेतरी परिश्रम आणि घाम गाळला पाहिजे. त्याचं कारण ते कामही करणंच आहे. आणि हे करत असताना जर आपण परिश्रम जर केले नाही तर फार वाईट दिवस आपल्यावर पुढे भविष्यामध्ये येणार आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे जाणूजाणी वेळ आपल्याला जाणीव याला प्रत्येक वेळेस आपल्याला निसर्गाने करून दिलेली आहे. हे 198 देशातील 1100 शास्त्रज्ञ काय म्हटले की ज्यावेळेस ग्लासगोमध्ये इंजिन जन्माला आलं त्यावेळेस त्या वर्षी 1750ला हवेत कार्बनचं प्रमाण होतं 280 ppm, म्हणून तो माणूस 100 प्लस आयुष्य जगायचा. हवेतलं कार्बन वाढलं की जागतिक तापमान वाढ वाढली, हे लक्षामध्ये घ्या. हे दोघं सख्खे भाव सोबत चालतात. आणि हे शास्त्रज्ञ सांगतात एका माणसाला जर 100 वर्ष आयुष्य जर जगायचं असेल, हवेत कार्बनचं प्रमाण 350 ppm पाहिजे.
आज परिस्थिती अशी की त्यावेळेस 100 वर्ष जगणारा माणूस आज 55 ते 60 वर्ष जगतोय. याचं कारण फार मोठं भयानक आहे पुढं. आज हवेत कार्बनचं प्रमाण झाले 422 ppm आणि हे शास्त्रज्ञ म्हणतात की जर हवेतलं कार्बनचं प्रमाण ज्या वर्षी 450 पूर्ण होईल त्या वर्षी पृथ्वी तलावरील मानव जातच संपेल. फक्त कार्बनचं प्रमाण हवेत 28 ppm वाढायचं बाकी आहे. आणि 28 ppm हवेतलं कार्बन वाढलं की तापमान एवढं वाढणार आहे की उभी झाडं झाडं जाळणार आहे, चालता बोलता माणसं सगळे बेशुद्ध होणार आहे आणि या ठिकाणी मानव जीवन संपणार आहे. पृथ्वीला काय होत नाही, ही परंपरा आहे. लाखो करोड वर्षापूर्वी हे पर्यावरण हे जगणारच आहे, पण तिच्यातलं मानव जात ही संपणार आहे. पर्यावरण चालणार आहे, जीवसृष्टी राहणार आहे, परंतु ज्याला हे सहन होणार नाही, कारण माणसाचं शरीर फक्त 37 डिग्री सेल्सिअस तापमान सहन करतं, याच्या व्यतिरिक्त करत नाही. आणि हे त्या तापमानामध्ये जर गेलं तर अनेक प्रकारचे रोग माणसाला येतात आणि आपण तेच आपण फेडत बसतो. एकीकडे कमवतोय आणि एकीकडे घालतोय. आणि हे शास्त्रज्ञ सांगतात, त्यांनी जो अनुमान काढलाय 1750 पासून ते 2025 पर्यंतचा, हे म्हणतात की 2050 साली जो आलेख काढलेला आहे, 2050 साली हवेतलं कार्बनचं प्रमाण 450 पूर्ण होणार आणि मानवजात पृथ्वीतलावर नष्ट होणार. पहा आपल्याला कुठं जायचं, आपल्याला पर्यावरणाकडे पाहायचंय की आपल्याकडे पैशाकडे पाहायचंय? पैशाकडे 100% पहा, पण त्या थोड्याफार पैशाचा विनियोग पर्यावरणासाठी निश्चित करा, का जेणेकरून आपल्याला ह्या पिढ्या ज्या आता वाढणाऱ्या पिढ्या आहेत आपल्याला माफ करू शकणार नाही असं कोणत्या प्रकारचं कार्य आपल्याकडून होता कामा नये. आपणही कुठं पर्यावरण सेवा केली पाहिजे. आणि हेच कार्य मला वाटतं अनेक वर्ष एक विभाग करते, त्याचं नाव वन आणि विभाग, वन विभाग. कारण जन्मल्यानंतर जो श्वास मिळतो हा या पर्यावरणातून मिळतो आणि त्याच्यावर काम करणार आमचं वन विभाग आहे. म्हणून वन विभागातील प्रत्येक लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला, त्यांना मदतीचा हात द्या, वेळोवेळी मदत करा आणि पर्यावरण वाढीसाठी आपल्याला कसं योगदान देता येईल हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. बिबट्याचा जाता आता एक सांगेल, प्रत्येक प्राणी हा महत्वाचा आहे, प्रत्येक प्राणी जगला पाहिजे, कारण प्राणी जर जगला नाही तर आपण जगू शकणार नाही. मागाशी सांगितलं की देवदेवतांच्या ठिकाणी त्यांना स्थान दिले. त्याच्यामध्ये आईन्स्टाईन एका सुंदर असं वाक्य लिहितात, ज्या वर्षी मधमाशी संपेल त्याच्या 4 वर्षानंतर जगच संपेल. याचं कारण आहे, मधमाशीचा फुलाला स्पर्श झाला नाही तर कोणत्या अन्नधान्याची निर्मिती होत नाही, परागीभवन होत नाही. आणि जर आपल्याला खायला अन्न लागत असेल, ती मधमाशी जर संपणार असेल, कोणत्या अन्नधान्याची निर्मितीच होणार नसेल तर आपण असेच मरणार आहोत. एका कीटकाला एवढं जर महत्व असेल तर इतर घटकांना किती महत्व असेल याचा अभ्यास करणं आपल्याला फार गरजेचं आहे. म्हणून मला जाता एवढं सांगावंसं वाटतंय की पर्यावरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला आणि पर्यावरण वाढेल कसं या ठिकाणी योगदान द्या. गावोगावी आपल्या स्वतःच्या नावाने, आपल्या परिवाराच्या नावाने झाडं लावा, असं याच मी राज्याभिषेक दिनासोहळे मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी जे काही मी बोललो असेल हे सेवा त्यांना चरणी अर्पण करतो. काही चुकीचे शब्द गेले असतील तर आपण या ठिकाणी सोडून द्यावे, दिलगिरी व्यक्त करतो आणि चांगले शब्द जे आले असतील तेवढेच आपण घ्यावे असं या ठिकाणी मी विनंती करतो. आणि मला या ठिकाणी आयोजकांनी आपल्या औद्योगिक तरंगवासातील शिक्षक असतील, प्राचार्य असतील यांनी बोलण्याची संधी दिली. आपणही चांगल्या प्रकारचे या ठिकाणी बोलणं ऐकून घेतलं त्याबद्दल मी या ठिकाणी आपल्याकडे सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि मी पुन्हा जाता आता हेच सांगेल, वन विभागाशी सोबत आपण चांगल्या प्रकारचं काम करावं जेणेकरून आपलं शरीर सुदृढ होईल आणि मानवजात या ठिकाणी चांगले अखंड अनेक वर्ष जगू शकेल.
असं या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.